प्रकल्पग्रस्त शेतकरी व मनसेचे जलसमाधी आंदोलन मागे. रोटी, तालुका शेगाव येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचा निवाडा तात्काळ करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समितीने 24 तारखेपासून धरणाच्या पाण्यात जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. या संदर्भात गेल्या 8 तारखेला जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रकल्पग्रस्त अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांसोबत दोन वेळा चर्चा व बैठका घेतल्या. या बैठकीत मार्च महिन्यापर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर करण्यात येतील. तसेच रोटी गावातील शेतीचा निवाडा लवकरात लवकर करून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल, असे आश्वासन देण्यात आले. हे आश्वासन मलकापूर मतदारसंघाचे आमदार चैनसुखजी संचेती यांच्या मध्यस्थीने व उपस्थितीत देण्यात आले. तसेच रोटी गावातील आवाड व पुनर्वसनासंदर्भातील सर्व प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या ठोस आश्वासनामुळे जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आले असून रोटी गावातील प्रकल्पग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी झालेल्या बैठकीस आमदार चैनसुख संचेती, कार्यकारी अभियंता जनुजा साहेब, मनसेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले यांच्यासह मोठ्या संख्येने प्रकल्पग्रस्त गावकरी उपस्थित होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
आज आम्ही जिगाव प्रकल्प कार्यालय शेगाव येथे आमच्या ज्या मागण्या होत्या की रोटी गावचा शेतीचा निवाडा ताबडतोब करण्यात यावा, त्या मागण्या घेऊन आज साहेबांसोबत आमची अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आमचे सन्माननीय आमदार साहेब संचेती साहेब मलकापूर मतदारसंघाचे हे पण उपस्थित होते. त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण मान्य केलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जवळपास 3-4 महिन्यामध्ये आमचा रोटी गावचा निवाडा हे करणार आहेत. त्यामुळे आम्ही जे येत्या 24 तारखेला आंदोलन ठरलेलं होतं की आम्ही जलसमाधी आंदोलन घेणार आहे, हे आंदोलन आम्ही आज मागे घेत आहे आणि शासनाचे व विशेषतः आमदार चैनसुख संचेती यांचे विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि आमचा अहवाल हा ताबडतोब म्हणजे लवकरात लवकर हा होणार आहे. त्यांनी आम्हाला त्याची तारीख पण दिलेली आहे. तसेच पुनर्वसनाचे काम पण तातडीने मार्गी लागणार आहे आणि येत्या 2-4 दिवसामध्ये पुनर्वसना, रोटी गावच्या पुनर्वसनासंदर्भात सुद्धा आमची मीटिंग कलेक्टर साहेबांसोबत व सन्माननीय आमदार चैनसुखजी संचेती यांच्याबरोबर बुलढाणा येथे होणार आहे. तरी मी आमदार साहेब व शासनाचे आभार मानतो व आमचे जे आंदोलन ठरलेले होते ते आंदोलन आम्ही स्थगित करतो.